तब्येत बरोबर नसताना देखील शेतकऱ्यांची काळजी घेणारा नेता माणिकराव शिंदे. अवकाळी पावसामुळे येवले तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. याकरता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुक्याचे नेते श्री माणिकराव शिंदे यांनी खासदार भास्कररावजी भगरे सर यांना फोन करून अधिकारी वर्गांना आपण आदेश करून लवकरात लवकर पंचनामे करावेत अशा सूचना द्याव्या, अशी विनंती माणिकराव शिंदे यांनी खासदार भास्कर भगरे सर यांना केली.
हॅलो, हां खासदार साहेब, हा येवल्यामध्ये ना ते कांदे बरेच भिजलेले लोकांचे, बाहेरही होते, तर ते पंचनामे करायला लावले पाहिजे, प्रांताशी बोललं पाहिजे. तालुक्यामध्ये ना पावसामुळे बरीच नुकसान झालेली आहे.
बाहेरच्या पोळीच.
प्रांत प्रांत साहेबांशी बोललं पाहिजे. हां, प्रांताशी बोलून घ्या. हां, बोलून आणि बोलणं झालं मला सांगा, म्हणजे मग आम्ही परि प्रोसेस.
हॅलो.
हां, नाही कलेक्टरशी बोला आणि प्रांताला एक, हां प्रांत साहेबाला सांगा. हां, नाही बाकीच्या ठिकाणी ना सुरू आहे पंचनामे म्हणे, येवले तालुक्यात काहीच नाही, कोणीच अजून काही नाही केलं.